नमस्कार. मीराच्या दुकानाला संपूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी विक्रांत वेगवेगळे पर्याय अवलंबत असतो. त्यातच त्याने मध्यंतरी आता या चंदूला पाठवून मीराला त्रास देण्याचा प्रकार सुरू केलेला असतो. पण शेवटी चंदूला सत्या आणि मीराने मिळून अशा प्रकारे तुडवलेलं असतं की चंदू यापुढे स्वप्नातही कधी कोणाला त्रास देण्याचा विचार करणार नाही. आणि त्यानंतर चंदूने थेट विक्रांतकडे धावत जात त्यालाही चांगलं सुनावलेलं असतं आणि त्याची लायकी काढत त्याला असं म्हटलेलं असतं, नालायक माणसा, काय गरज होती तुला त्या सत्या आणि मीराशी पंगा घ्यायची? तुझ्यामुळे आज, फक्त तुझ्यामुळे चार चौघामध्ये मला लाथाबुक्क्यांनी मार खावा लागला. त्यावर विक्रांत म्हणत असतो, अरे कसला मार खाऊन आलायस तू? चांगला पैसा मोजला होता ना तुझ्यासाठी मी. काय बोलला होतास मला? मी त्या मीराला मस्तपैकी चार चौघात बेइज्जत करीन आणि त्या सत्यालाही माझ्या पायावर झुकवीन. पण त्यातलं काय करू शकलास तू? काही करू शकला नाही आहेस आणि तरीही मान कवर करून माझ्याकडे आलायस तू. त्यावर लगेचच आता चंदू म्हणत असतो, अय जास्त शहाणपणा करू नको, आपण गल्लीतले डॉन आहोत, गल्लीतले, असं दिल्लीत जाऊन हंगामा करणाऱ्यातले नाही. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, नाही ना, चल मग चालता हो, माझ्यासमोर फार काळ उभं राहायचं नाही. तुला माहिती नाही आहे माझी ओळख वरपर्यंत आहे. एक कॉल आणि चांगलाच तुझा माज उतरून जाईल. त्यावर लगेचच आता चंदू थेट विक्रांतला म्हणत असतो, ठीक आहे, आज तू माज करतोयस, पण लक्षात ठेव, या चंदूशी पंगा घेणं तितकंसं सोपं नाही आहे. आता अशी धमकी देत चंदू तिथून जात असतो आणि विक्रांत चंदूकडे पाहत म्हणत असतो, तुझ्यासारखे छप्पन पाहिलेत, तू अजून मला ओळखलं नाही. पैसा फेकला तर सगळा तमाशा बघतो मी. आणि अशातच आता थेट इकडे आपण पाहतोय विक्रांत विचार करत असतो, काय असं करू जेणेकरून थेट या विक्रांतच्या एका फायटिंगने मीरा आणि सत्या कायमस्वरूपी नेस्तनाबूत होतील. आणि अशातच आता शेवटी विक्रांतला एक जबरदस्त आयडिया सुचलेली असते आणि त्याच आयडियावर काम करण्यासाठी आत्ताच्या आत्ता विक्रांतने त्याच्या एका मित्राला फोन केलेला असतो की असंच एक दुकान आहे, ते कायमस्वरूपी तिथून हटवायचं आहे आणि त्या दुकानाच्या मालकाला थेट तुरुंगात टाकायचं आहे. अशातच आपण पाहतोय त्याच्या मित्राने विक्रांतला आयडिया दिलेली असते की तू एक काम कर, ते दुकान बेकायदेशीर आहे असं जाहीर करायचं आणि थेट पोलिसांना तिथं पाठवून त्यांच्याकडनं त्यांना अरेस्ट करायला लावायचं.
आता विक्रांतच्या डोक्यात सुपीक आयडिया आलेली असते की आपण नकली पोलीस पाठवून या लोकांना घाबरवायचं आणि दुकान एकदा का बंद झालं तर मग मजाच येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता विक्रांतने त्याच्या काही मित्रांना सांगून नकली पोलीस अरेंज केलेले असतात आणि त्या दोघांना त्याने त्या फुलाच्या दुकानात पाठवलेलं असतं मीराच्या. अशातच आता अचानकपणे आज आपल्या फुलाच्या दुकानामध्ये चक्क दोन पोलीस येत आहेत हे पाहून मीराला आश्चर्य वाटतं आणि मीरा स्वतःशी बोलत असते, शेवटी तेही माणसंच आहेत ना, त्यांनाही पुष्पगुच्छ किंवा असा एखादं प्रेमाचं फूल कोणाला तरी द्यावं असं वाटत असेल. आणि अशातच आता त्या आलेल्या पोलिसांना मीरा लगेचच बोलत असते, बोला साहेब काय देऊ, तुम्हाला गुलाबाचं फूल हवं आहे का एखादं पुष्पगुच्छ तयार करून? त्यावर लगेचच आता ते आलेले पोलीस एकदम चौकशीच्या पद्धतीने इकडे तिकडे पाहत असतात आणि शेवटी दांडक्याने आता समोरच्या काउंटरवर जरा आवाज करत म्हणत असतात, काय कधी चालू केलं दुकान? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हे काय परवाच. त्यावर तो पोलीस म्हणत असतो, काय नाव आहे दुकानावर? निरूपा फ्लोरिस्ट. कोण आहे दुकानाचे मालक? आता हे वाक्य ऐकल्यावर थेट मागून ही जी निरूपा असते ती तिथे आलेली असते. ती लगेचच आता कॉलर टाईट करण्यासाठी म्हणत असते, ओ साहेब मी आहे, मी आहे दुकानाची मालकीण. आता अचानकपणे मागून आलेल्या निरूपाचा आवाज ऐकून ते पोलीस म्हणत असतात, तुम्ही तुम्ही आहात या दुकानाचे मालकीण, या या पुढे या अशा. आता या पोलिसांना थेट विक्रांतने असं म्हणालेलं असतं की दुकानाच्या मालकीणला थेट तिथून घसपटत आणायचं आणि आपल्या कोठडीत बंद करायचं. आणि अशातच आपण पाहतोय थेट या नकली पोलिसांना असं वाटलेलं असतं की या दुकानाची मालकीण ही निरूपा, आता हिलाच आपण थेट इथून घसपटत नेलं पाहिजे आणि दुकान कायमचं बंद करायचं. अचानकपणे निरूपाला ते पोलीस म्हणत असतात, अच्छा तुम्ही आहात तर या दुकानाच्या मालकीण, चला तर मग या असं पुढे या. त्यावर निरूपा खूपच स्टाईलमध्ये पुढे येते आणि अशातच आता तिची खूपच कॉलर टाईट असते. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता त्या पोलिसांनी असं म्हटलेलं असतं, तुमचं हे दुकान बेकायदेशीर आहे म्हणून तुम्हाला आम्ही अटक करायला आलो आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रॉपर निरूपा हादरते. ती लगेचच म्हणत असते, बेकायदेशीर? आम्ही असं काय विकतोय की आम्हाला तुम्ही बेकायदेशीर म्हणताय? त्यावर ते पोलीस म्हणत असतात, ते काय आम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला हे दुकान आत्ताच्या आत्ता बंद करावं लागेल आणि आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीराच्या बाजूला असलेली निरूपा घाबरते आणि मीराही आश्चर्यचकित होते. ती स्वतःशी बोलत असते, असं कसं बेकायदेशीर असू शकतं, नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. लगेचच मीराने आता सत्याला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं. सत्या म्हणत असतो, धूमकेतू काळजी करू नकोस तू, आपल्या दुकानाची परमिशन काढली आहे मी आणि तीही अगदी योग्य मार्गाने, त्यामुळे आपलं दुकान बेकायदेशीर ठरवणाऱ्या त्या पोलिसांना येऊन आता मी चांगलाच धडा शिकवतो. त्यावर लगेचच आता मीराने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय कोपऱ्यात उभा राहून गाडीतून विक्रांत सगळी काही मजा पाहत असतो आणि लगेचच आता विक्रांत स्वतःशी बोलत असतो, अरे यांनी तर या निरूपाला धरलंय, म्हणजे यांची काहीतरी गफलत होते, यांनी मीराला धरायला हवं होतं, आता कसं सांगू यांना. आणि अशातच आता तिथे आलेल्या सत्याला पाहून थेट विक्रांत कपाळावर हात मारून घेतो. विक्रांत स्वतःशी बोलत असतो, या सत्याने जर सगळं काही ओळखलं आणि याला काही कळलं की हे पोलीस नकली आहेत तर मात्र या नकली पोलिसांना सत्या काही सोडणार नाही. देवा काय करू आता, असा विचार विक्रांत करत असतो आणि तेवढ्यात सत्या त्या पोलिसांना म्हणत असतो, ओ साहेब काय चाललंय तुमचं, तुम्ही आमच्या दुकानामध्ये येऊन आमच्या दुकानाला बेकायदेशीर कसं काय म्हणताय? त्यावर लगेचच आता सत्याचा थोडा वाढलेला आवाज हे ऐकून थेट ते पोलीस म्हणत असतात, ए टपोरी आवाज खाली. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, साहेब टपोरी कोणाला म्हणताय, या दुकानाचा मालक आहे मी. आणि असं म्हटल्यावर थेट ते पोलीस म्हणत असतात, अच्छा तू पण या दुकानाचा मालक आहेस का, चल मग तुलाही तुरुंगात टाकतो. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, तुरुंगात टाकणार तुम्ही, पण तुम्ही तर आमच्या विभागातील पोलीस स्टेशनमधले कोणी दिसत नाही, मी तर त्यांना सगळ्यांना ओळखतो. त्यावर लगेचच आता ते नकली पोलीस मनातल्या मनात घाबरतात. ते लगेचच त्यातला एक पोलीस म्हणत असतो, अरे कालच आमची इथे बदली झाली आहे, आता तुला खूपच मस्ती आहे ना आमची तपासणी करायची, चल चल तुला आता तुरुंगातच टाकतो, एकतर बेकायदेशीर दुकान चालवतो आणि वर माज करतोस काय. त्यावर सत्या म्हणत असतो, हो सर जाऊ दे ना, चुकून घडलं माझ्याकडून, आम्ही बेकायदेशीर नाही, आमच्याकडे परमिशन आहे बघा, असं दाखवू नाही. आता ते पोलीस म्हणत असतात, नाही तुम्हाला तुमचं दुकान बंदच करावं लागेल. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे, आम्ही आमच्या परीने प्रयत्न केला तुम्हाला पटवून द्यायचा की आमचं दुकान बेकायदेशीर नाही आहे, पण तरी जर तुम्ही ऐकत नसाल तर आम्हालाही तुमची पडताळणी करावी लागेल, दाखवा तुमचा I card. हे वाक्य ऐकल्यावर आता तो नकली पोलीस घाबरतो आणि अशातच आता तो दुसरा पोलीस म्हणत असतो, ए पोलिसाकडे I card मागतोस तू, पोलिसाकडे? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, वय पोलिसाकडे I card मागतो, आम्हाला पण कळलं पाहिजे ना आमच्याकडे आलेले पोलीस खरंच पोलीस आहेत की काय, का डुप्लिकेट. हे वाक्य ऐकल्यावर आता ते दोघं तिथनं पळत असतात. सत्याने लगेचच आता त्या दोघांची गचांडी धरलेली असते आणि चांगलंच तुडवायला सुरुवात करताच त्यांची गोची होते.
अशातच आता सत्या त्यांना विचारतो, सांगा नालायकांनो, कोणी पाठवलंय तुम्हाला? त्यावर लगेचच आता प्रचंड मार खात असलेल्या त्यातल्या एका पोलिसांनी सांगितलेलं असतं त्या विक्रांतने. आणि अशातच आता हे नाव तिथे आलेल्या रियाने ऐकलेलं असतं आणि रिया म्हणत असते, डॅड डॅड हे सगळं करतायत, आता त्यांची काही खैर नाही. आणि लगेचच आता रियाने आपल्या माहेरी जात थेट तिथे असलेल्या विक्रांतला चांगलंच खडसावलेलं असतं. रिया म्हणत असते, डॅड मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, अक्षरशः तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला उतरलात. अहो आता माझं लग्न झालंय, माझ्या सासरच्याकडनं तुम्हाला कोणताच त्रास नाही आहे आणि तरीही तुम्ही त्यांना एक्स्ट्रा त्रास देण्याचा जो काही प्रयत्न करता ना तो अगदी लज्जास्पद आहे. प्लीज असं काही करू नका आणि यापुढे माझे आणि तुमचे संबंध संपले, असं म्हणत रियाने थेट आपल्या डॅडला तिथे झिडकारत तिथून काढता पाय घेतलेला असतो. आणि अशातच इकडे आपण पाहतोय मीराला आता शेवटी निरूपा हात जोडून म्हणत असते, बरं केलं सत्याला फोन केलास, नाहीतर ते नकली पोलीस मला कुठे घेऊन गेले असते काही सांगता येत नाही. आणि शेवटी माझ्याच नावावर दुकान आहे ना, म्हणून ते मला मालकीण समजत होते. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही पण मागणं येऊन कॉलर टाईट करून म्हणालात ना की मी आहे मी आहे या दुकानाची मालकीण, त्यामुळे त्यांना जास्त वाटलं तुम्हीच आहात, पण काळजी करू नका, शेवटी ते नकली पोलीस होते. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.